नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तब्बल दीड लाख रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी सी बी आयने प्रादेशिक भविष्य निर्वाह निधी आयुक्तांना अटक केल्याची घटना नुकतीच समोर आलेली आहे. केंद्रीय अन्वेषण विभागाने गुरुवारी तक्रारदाराकडून तब्बल दीड लाख रुपयांची लाच घेताना ई पी एफ ओच्या पश्चिम दिल्ली येथील प्रादेशिक भविष्य निर्वाह निधी आयुक्त एक यांना अटक केली आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. सध्या संबंधित आयुक्त एफ पी एफ ओमध्ये प्रादेशिक भविष्य निर्वाह निधी आयुक्त एक दिल्ली पश्चिम म्हणून कार्यरत आहेत. सी बी आयच्या म्हणण्यानुसार हा गुन्हा नऊ सप्टेंबर रोजी दाखल करण्यात आला होता. संबंधित आरोपी प्रादेशिक भविष्य निर्वाह निधी आयुक्त एक यांनी तक्रारदाराविरुद्ध आर डी ए कारवाई अनुकूलप्रमाणे मिटवण्यासाठी तक्रारदाराकडून तीन लाख रुपयांची बेकायदेशीर लाच मागितल्याचा आरोप आहे. मात्र वाटाघाटीनंतर आरोपी प्रादेशिक भविष्य निर्वाह निधी आयुक्त एक यांनी तक्रारदाराकडून दीड लाख रुपयांची लाच स्वीकारण्यास सहमती दर्शवली. या प्रकरणामध्ये सहभागी झालेल्या आरोपींना पकडण्यासाठी सी बी आयने दहा सप्टेंबरला सापळा रचला आणि आरोपी असलेल्या प्रादेशिक भविष्य निर्वाह निधी आयुक्त एक यांना तक्रारदाराकडून दीड लाख रुपयांची लाच मागताना आणि स्वीकारताना रंगेहात पकडले. या घटनेमुळे देशभर खळबळ उडाली आहे. ज्या नागरिकांना भ्रष्टाचाराची प्रकरणे आढळतात किंवा सार्वजनिक अधिकाऱ्यांकडून लाच मागितली जाते, त्यांना अशा बाबींची तक्रार करण्यास प्रोत्साहित केले जाते. ते त्यांच्या तक्रारी नोंदवण्यासाठी किंवा कोणतीही संबंधित माहिती शेअर करण्यासाठी C B I A C B Delhi, पहिला मजला, लोधी रोड या ठिकाणी कार्यालयात भेट देऊ शकतात. संबंधित घटनेमुळे दिल्लीसह संपूर्ण भारतात खळबळ उडालेली आहे. धन्यवाद.